नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पिक पाणी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये शेवटची फवारणी कोणती करावी जेणेकरून घाटे अळीचं शंभर टक्के नियंत्रण आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आणि आपल्या घाट्यांमध्ये जो काही दाणा भरणार आहे तर या दाण्याचं वजन वाढवायचं आहे, दाण्याचा आकार वाढवायचा आहे, जेणेकरून शेतकरी बांधवांनो एकरी आपल्याला बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत सहज उत्पादन हे मिळू शकतं. त्यामुळे मी जी काही तुम्हाला फवारणी सांगणार आहे ती फवारणी अगदी स्वस्त आणि मस्त असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पिक पाणी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. शेतकरी मित्रांनो, शेवटच्या टप्प्यामध्ये आपला हरभरा आहे. तुम्ही पाठीमागे पाहत असाल की पूर्णतः जी काही फट्टी आहे ती फट्टी त्या ठिकाणी मिळलेली आहे आणि त्या ठिकाणी घाटे जवळपास नव्वद टक्के आपल्या हरभरा पिकाला लागलेले आहेत आणि थोड्याफार प्रमाणामध्ये फुलेसुद्धा आहे. शेतकरी बांधवांनो, अशा अवस्थेमध्ये जर आपण वेळीच जर घाटे अळीचं जर नियंत्रण जर नाही केलं तर आपलं उत्पादन वाढण्याऐवजी आपलं उत्पादन त्या ठिकाणी घटू शकतं. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला काही पर्याय देणार आहे. तुम्हाला जो पर्याय योग्य वाटला तर तो पर्याय निवडून तुम्ही शेतकरी बांधवांनो त्याची फवारणी तुमच्या हरभरा पिकामध्ये करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं जे काही मी तुम्हाला कीटकनाशक सांगणार आहे घाटी अळीच्या नियंत्रणासाठी तर ते आहे शेतकरी बांधवांनो कोराजन. शेतकरी बांधवांनो, कोराजनचा वापर करत असताना आपल्याला साधारणतः पंधरा लिटरच्या पंपासाठी सहा मिलीपर्यंत या कोराजनचा वापर करायचा आहे. कोराजनमुळे शेतकरी बांधवांनो त्या ठिकाणी शंभर टक्के जी काही घाटी अळी आहे तर ती घाटी अळी नियंत्रणामध्ये येणार आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरा जो काही पर्याय आहे तो म्हणजे बॅराझेड, की यामध्ये आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट आणि नुआलुरान अशा प्रकारचे दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. हे सुद्धा अत्यंत चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे. याचा वापर करत असताना शेतकरी बांधवांनो आपल्याला साधारणतः पंचवीस ते तीस मिलीपर्यंत घेऊन त्याची फवारणी आपल्याला आपल्या हरभरा पिकामध्ये घाटे अवस्थेमध्ये करून घ्यायची आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, ॲम्प्लिगो या सुद्धा कीटकनाशकाचा वापर तुम्ही तुमच्या हरभरा पिकामध्ये करायचा आहे, जेणेकरून ॲम्प्लिगोमुळे सुद्धा शेतकरी बांधवांनो तुमच्या हरभरा पिकामध्ये जी काही घाटी अळी असणार आहे तर त्या घाटी अळीचं शंभर टक्के नियंत्रण तुम्हाला त्या ठिकाणी झालेलं पाहायला मिळणार आहे. वापरण्याचं जे काही प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो ते साधारणतः आठ ते दहा मिलीपर्यंत आहे. आता शेतकरी बांधवांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही दाणे भरणार आहे, आपल्या घाट्यांमध्ये जो काही आता दाणा बनायला सुरुवात झालेली आहे, भरायला सुरुवात झालेली आहे, तर या दाण्याचं वजन कशा पद्धतीनं वाढवता येणार आहे, दाण्याचा आकार कशा पद्धतीनं आपल्याला वाढवता येणार आहे, तर यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला जे काही झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत आहे तर या विद्राव्य खताचा वापर आपल्याला घाटे अवस्थेमध्ये आपला हरभरा पीक असताना करायचा आहे. तर वापरण्याचं जे काही प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो झिरो बावन्न चौतीस तर ते साधारणतः ऐंशी ते शंभर ग्रॅमपर्यंत तुम्ही तुमच्या पंधरा लिटरच्या पंपासाठी एवढं प्रमाण त्याचं घेऊ शकतात आणि त्याची फवारणी तुमच्या हरभरा पिकामध्ये करून घेऊ शकतात. शेतकरी बांधवांनो, अगदी स्वस्त आणि मस्त ही तुमची फवारणी असणार आहे. दोनच प्रोडक्ट मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले आहेत, मी फक्त तुम्हाला पर्याय सुचवलेले सुचवलेले आहेत कीटकनाशकाचे. त्यापैकी कोणताही एक कीटकनाशक घेऊन तुम्हाला त्याची फवारणी आणि सोबतच जे काही झिरो बावन्न चौतीस आहे या झिरो बावन्न चौतीसचा वापर तुम्हाला करायचा आहे. शेतकरी बांधवांनो, अशा प्रकारची फवारणी केल्यानंतर निश्चितच तुम्हाला बारा ते पंधरा क्विंटलपर्यंत उत्पादन प्रति एकरमधून तुम्हाला होऊ शकतं. त्यामुळे उशीर न करता लवकरात लवकर मी जे काही तुम्हाला या ठिकाणी फवारणी सांगितली ती फवारणी तुम्हाला लवकरात लवकर करून घेणं गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजूवंत हरभरा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.